राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
तालुक्यातील काटेपूर्णा जलप्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात दिनांक 30 जुलैच्या मध्यरात्री दमदार पावसानं हजेरी लावल्याने काटेपूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे काटेपूर्णा प्रकल्पातील पाणीसाठ्यात एकाच रात्री 18% वाढ झालेली असून तारीख 31 जुलै रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान प्रकल्पाची पाणीपातळी 70% एवढी झाली. बार्शीटाकळी तालुक्यातील मोठा जलप्रकल्प म्हणून ओळख असणाऱ्या आणि अकोला शहरासह बोरगाव मंजू, मूर्तिजापूर, खांबोरा पाणी पुरवठा योजनेच्या 64 गाव खेड्यांची वर्षभर तहान भागवणाऱ्या महान येथील काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात दिनांक 30 जुलै रोजी मध्यरात्री 69 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मुसळधार पावसाने काटेपूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे प्रकल्पातील पाणीपातळी एका रात्री 4 फुटांनी वाढलेली असून पाणीपातळी 48.99% वरून 70% एवढी झाली आहे. प्रकल्पाचे 5 वॉल पाण्याखाली गेलेले आहेत. काटाकुंडला नदी प्रवाहाच्या मार्गावरील आणि पाणलोट क्षेत्रातील 12 लहान तलाव, पाझर तलावासह सुंकडा, कुरळ, मसला, कोल्ही, रिदरा, मालेगाव, खडकी, कुत्तरडोह, सुधी, डव्हा आणि चाकतीर्थ असे 12 लहान तलाव पूर्ण भरल्याने नदीच्या प्रवाहात वाढ झाली आहे. दुधाळी भरून वाहत असणाऱ्या नदी प्रवाहातून येणाऱ्या पाण्याची आवक अशी सुरू राहील. प्रकल्पाच्या रेकॉर्डप्रमाणे दिनांक 31 जुलै रोजी पाणी पातळी 80% वर गेल्यास प्रकल्पातील पाण्याचा विसर्ग करण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र दिनांक 1 ऑगस्ट रोजी प्रकल्पाची पाणी पातळी 85% ठेवावी लागते. जूनमध्ये पाणलोट क्षेत्रात सरासरीपेक्षा पाऊस कमी झाल्याने पाणीपातळीत पाहिजे तशी वाढ झाली नसल्याने अकोला शहरासह तालुक्यातील नागरिकांच्या नजरा काटेपूर्णा प्रकल्पाकडे लागलेल्या होत्या. गत काही दिवसांपासून मालेगाव, जुळका, काटा, धानोरा परिसरात संततधार आणि जोरदार पावसाने पाणीपातळी टप्प्याटप्प्याने लक्षणीय वाढ झाली असल्याने शेती सिंचनासाठी सुद्धा फायदा होणार आहे. गतवर्षी दिनांक 30 जून रोजी प्रकल्पातील पाणीपातळी 60.67% एवढी होती. त्या तुलनेत यंदाचा पाणीसाठा 70% असून 9.77% शिल्लक आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.